पंचायत समिती मिरज आणि मार्केट कमिटी मोहनराव शिंदे कारखाना येथे लोकनेते राजारामबापू पाटील यांची जयंती साजरी. मनोज बाबा शिंदे यांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. मिरज पंचायत समिती मिरज, मिरज मार्केट कमिटी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना येथे लोकनेते राजारामबापू पाटील यांची जयंती साजरी करण्यात आली. मिरज मार्केट कमिटीमध्ये मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तर मिरज पंचायत समिती सभागृहात बाजार समितीचे संचालक आनंदराव नलवडे, शशिकांत नागे, बापूसाहेब बुरसे, बाळासाहेब होनमोरे, वास्कर शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळी संचालक वसंत मगदूम, सुरेश कुंभार, महादेव मोरे, कार्यकारी संचालक सूर्यकांत पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदीप सावंत, रणजित देसाई, अण्णासाहेब खोत, हनुमंत विभूते, स्मिताताई पाटील, धनश्री कदम, जुबेदा मुजावर, कौसर सनदी, अमोल चौगुले, महावीर खोत, नावेद मुलानी, प्रणव पाटील, पृथ्वीराज सावंत प्रमुख उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.